शंभर कोटी रुपयांच्या जुन्या भूमिगत गटार योजनेची व पाचशे सहा कोटी रुपये किमतीच्या नवीन भूमिगत गटार योजनेच्या कामाची तसेच दोनशे चौतीस कोटी रुपयांच्या पहिल्या अमृत पाणीपुरवठा योजनेच्या कामातील भ्रष्टाचाराची चौकशी करण्याच्या मागणीसाठी मनपाचे माजी नगरसेवक व जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी चार तास खड्ड्यात बसून लक्षवेधी आंदोलन केले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून आज गुरुवारी प्रियदर्शनी इंदिरा गांधी चौकातील एका खड्ड्यात देशमुख यांनी आंदोलन केले. चंद्रपूर महानगरपालिकेने भूमिगत गटार योजना व अमृत पाणी पुरवठा योजनेच्या नावावर शहरातील रस्ते खोदले आहेत. त्यामुळे रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. या योजनेच्या खोदकामामुळे नागरिकांना नाहक अडचणींचा सामना करावा लागतो आहे. आधीच शहरातील अरुंद रस्ते पहिल्या अमृत योजनेमुळे पुन्हा अरुंद झालेत. त्यात अमृत दोनच्या कामामुळे रस्त्यांना आता पांदण रस्त्याचे स्वरूप आले असून यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतो आहे. अमृत योजना ही त्यापैकीच एक. प्रत्येक घरी नळाचे पाणी या उद्देशाने चंद्रपूर महानगरपालिकेसाठी दोन हजार सतरामध्ये तब्बल दोनशे चौतीस कोटींची अमृत योजना मंजूर झाली. याचे कंत्राट नांदेड येथील कंत्राटदाराला मिळाले. यानंतर शहर खोदकामास सुरुवात झाली. भूमिगत पाईपलाईन टाकण्याच्या नावावर संपूर्ण शहर या माध्यमातून खोदण्यात आले. मात्र त्यानंतर त्याची दुरुस्तीही केली नाही. यासाठी मनपानेही जशी जमेल तशी थातूरमातूर डागडुजी केली. दोन वर्षात काम पूर्ण होणे अपेक्षित असताना चार वर्षे होऊन सुद्धा काम पूर्ण झाले नाही. मात्र कंत्राटदारांचा चुकता करण्यात आला. आज अमृतच्या नावाची नळे आहेत, पण त्यात पाणी नाही. मात्र मनपाने आता नवीन पाचशे कोटींच्या भूमिगत गटारच्या योजनेला महानगरपालिकेने सुरुवात केली आहे. मनपाने अमृत दोन ही महत्त्वाकांक्षी योजनेतून शहरातील सर्व सांडपाणी हे चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्राला पुरवण्यात येणार आहे. यात प्रक्रिया करून हे पाणी वापरण्यात येणार आहे. नागरिकांच्या जाण्याचा मार्ग, त्यांना होणारी अडचण, वाहतुकीची कोंडी याकडे सपशेल दुर्लक्ष करण्यात आले आहे. सध्या जटपुरा गेट समोर हे काम सुरू आहे. यामुळे वाहनांच्या रांगाच रांगा लागत आहेत. कित्येक तास हा खोळंबा सुरू असतो. आज गुरुवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त जनविकास सेनेने चंद्रपूर महानगरपालिकेतील भोंगळ कारभार व भ्रष्टाचाराविरोधात सत्याग्रह आंदोलन केले. पहिल्या गटार योजनेचे काय झाले असा प्रश्न जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी चंद्रपूर मनपाला केला आहे. मनपाच्या या भोंगळ कारभाराची जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी केली. या आंदोलनानंतर अतिरिक्त जिल्हाधिकारी सुभाष चौधरी यांना निवेदन देऊन अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटम देण्यात आला. अठ्ठेचाळीस तासात चंद्रपूर महानगरपालिकेतील भोंगळ कारभार व भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची लेखी हमी द्यावी, अन्यथा महानगरपालिकेविरुद्ध तीव्र जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा जनविकास सेनेने दिला आहे.
पंधरा वर्षापूर्वी या शहरात शंभर कोटी रुपये खर्च करून संपूर्ण शहरात भूमिगत गटार योजना टाकण्यात आली होती आणि त्यासाठी पाच वर्ष खोदकाम झालं, ज्याच्यामुळं शहरातील नागरिकांच्या जीवनावर, आरोग्यावर गंभीर परिणाम झाले. पण ती गटार योजना अजूनपर्यंत सुरू झाली नाही. आता नवीन पाचशे सहा कोटीच्या नवीन भूमिगत गटार योजनेला मंजुरी कशी मिळाली? जुन्या गटार योजनेच्या पाईपवर हे पाईप टाकणार आहे का? चारशे पन्नास कोटीचं अंदाजपत्रक असताना पन्नास कोटी रुपये जास्तीचे दर वाढवून, कारण की हा मोठ्या नेत्यांच्या मर्जीतला कंत्राटदार असल्यामुळे हे काम देण्यात आलं. दोनशे चौतीस कोटीची चोवीस कोटीची अमृत पाणी पुरवठा योजना सहा महिन्यापहिले पूर्ण झाली आणि दोनशे सत्तर कोटीची नवीन पाणी पुरवठा योजनेला पुन्हा मंजुरी देण्यात आली. या दोन भूमिगत गटार योजना आणि अमृत पाणी पुरवठा योजनेसाठी पूर्ण शहर पुन्हा एकदा खोदण्यात येत आहे. धुळी आणि खड्ड्याने, प्रदूषणाने नागरिक त्रस्त आहेत. याचवेळी करोडो रुपयाचे रस्ते फोडण्याची गरज असतानाही ते रस्ते बनवण्यात आले, कंत्राटदाराला लाभ देण्यात आला आणि पुन्हा फोडण्यात येत आहे. चंद्रपूर महानगरपालिकेतील सर्व भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे, भोंगळ कारभाराची चौकशी झाली पाहिजे. या मागणीसाठी आज गांधीजीच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही हे शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. आमचा जिल्हाधिकाऱ्यांना शासनाला अठ्ठेचाळीस तासाचा इशारा आहे. अठ्ठेचाळीस तासात जर भ्रष्टाचाराविरुद्ध कारवाई करण्याचं लेखी आश्वासन आम्हाला दिलं नाही तर आम्ही जनआंदोलन, तीव्र जनआंदोलन सुरू करणार आहोत.